नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
अनुराधा अतुल चव्हाण, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री. आजचा हा जो बांधकाम कामगारांचा लाभार्थ्यांना जे किट वाटप झालं, संसार बादलीचं वाटप झालं, तर यासाठी मला सर्वतोपरी सहकार्य आदरणीय महामहिम राज्यपाल बागडे नाना असतील, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय दानवेदादा असतील, यांचं संपूर्ण सहकार्य मला ह्या काम करत असताना इथे मिळालेलं आहे. आणि त्यांच्या सहकार्यातूनच आज जवळजवळ आपण 375 बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ आपण मिळवून दिलेला आहे.
अशा कोणत्या कोणत्या योजना आहे आगामी सध्या तुम्ही त्यांना लाभ देणार आहे?
आता याचा आपण आज त्यांची नोंदणी झाल्यानंतर आपण आज त्यांना किट वाटप केलं, पण याच्यानंतर सुद्धा या बांधकाम कामगारांसाठीच अनेक योजना या नोंदणी झाल्यानंतर त्यांना मिळणार आहेत. त्यामध्ये मग त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिप असेल, मुलींच्या लग्नासाठीची मदत असेल, आरोग्यविषयक सुविधा असतील, त्यांना दवाखान्यासाठी लागणारी मदत असेल, तर ह्या अनेक गोष्टींची मदत त्यांना भविष्यामध्ये मिळणार आहे. तर हे करत असताना ज्यावेळेस त्यांना ह्या लाभ घेत असताना जेव्हा केव्हा त्यांना अर्ज करायचा असेल, त्यांना अडचणी येतील, त्या त्यावेळेस आपण त्यांना मदत करणार आहे. आपल्या कार्यालयावर त्यांनी कधीही संपर्क केला तर सर्व तो परी सहकार्य आपल्याकडून त्यांना मिळणार आहे.
आज किती जणांना किट दिलेले आहे?
आपण 375 लोकांना किटचं वाटप करतोय. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण 5 व्यक्तींना आज किट म्हणजे दादांच्या हस्ते दिलेले आहेत. बाकीच्यांना आता आपण जेवणानंतर सगळ्यांना किट देणार आहोत.
तुम्ही भाषणामध्ये म्हटले की काही अडचणी येतात समजा नागरिकांना, त्या तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, त्याबद्दल तुम्ही काय सांगा? कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, जे शासनाच्या योजना असतात त्याबद्दल काय?
यात कार्यकर्त्यांचा सहभाग खूप महत्वाचा आहे, कारण त्यांनी त्यांच्या गाव पातळीवरच्या ज्या काही अडचणी असतात, जे काही गरजू लाभार्थी असतात त्यांना आमच्यापर्यंत घेऊन यायचं, त्याचा पाठपुरावा करायचा आणि शासकीय मदत जी काय अर्ज करताना वगैरे लागणार आहे तर ती आपण सर्व मदत त्यांना मोफत आपण आपल्या कार्यालयावर उपलब्ध आहे.
या तुम्ही म्हणजे फुलंब्री मतदारसंघाला नागरिकांना काय सांगणार या माध्यमातून?
नाही, कारण हे सरकार आपल्या सामान्य जनतेसाठीच आहे, त्यामुळे शासनाने अनेक योजना आपल्या सामान्य जनतेसाठी काढलेल्या आहेत. तर या सगळ्यांचा लाभ आपण सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मला म्हणजे संपूर्णच आपल्या कार्यकर्त्यांचं सुद्धा सहकार्य लाभणार आहे.
आदरणीय वायगावकरताई, गाडेकरताई, नवलेताई, काटकरताई, आदरणीय शिवाजी महाराज पाथरीकर, जितेंद्र बाबा जयस्वाल, विवेक भाऊ चव्हाण आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले राजू भाऊ डकले, कैलास भाऊ गायके, जगन वाल्मिक भाऊ जाधव, तरुआप्पा मेटे, गणेश भाऊ, संजय भाऊ त्रिभुवन, आपले
लाभार्थी आज
आदरणीय दादांचं, आदरणीय नानांचं
आज आपला हा कार्यक्रम आणि हाच नव्हे तर अनेक योजना आज आपल्या या सामान्य जनतेसाठी, सामान्य घटकांसाठी आहे. तर या सगळ्यांच्या माध्यमातून सामान्य जनतेचा लाभ आपल्याला कशा पद्धतीने करून देता येत आहे आणि हे सगळं करत असताना आजचा हा विषय.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.